तर नमस्कार मित्रांनो, विषय असा आहे की महाराष्ट्र शासन महिला बाल कल्याण विभाग एक योजना राबवतोय. त्या योजनेचं नाव आहे बाल संगोपन योजना. ही योजना अतिशय महत्त्वपूर्ण योजना आहे आणि ही योजना ज्या ज्या लोकांना, ज्या ज्या मुलांना आई नाही, वडील नाही किंवा दोन्ही नाहीत आणि 18 वर्षाच्या आतील आहेत, ह्या मुलांसाठी ही योजना आहे. याची पात्रता मी तुम्हाला सांगितली की आई नाही, वडील नाही किंवा दोन्ही नाहीत आणि ते 0 ते 18 वर्ष किंवा 18 वर्षाच्या आतील जे मुलं आहेत त्यांच्यासाठी आहेत. याचा लाभ काय आहे? लाभ आहे यांना 2250 रुपये पर मंथ भेटणार आहेत. प्रत्येक महिन्याला 2250 रुपये म्हणजे वर्षाला 27,000 रुपये भेटणार आहेत. 27,000 रुपये भेटले म्हणजे अतिशय मोठी रक्कम ह्यांच्यासाठी आहे. ज्यांच्या घरामध्ये आई नाहीत, वडील नाहीत किंवा दोन्ही नाहीत त्यांच्यासाठी 27,000 मोठी रक्कम आहे ना. ती रक्कम मिळवून देण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे त्या लोकांना. कारण विषय काय आहे की त्यांच्याकडे घरात आई वडील नाही येत, त्यांना माहीत नाही एका योजना असती, आजी आजोबा असतील किंवा कोण पाहुणे असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवला आणि आपण थोडी मदत केली त्यांना तर आपल्याला 100% त्यांना मदत करता येऊ शकते आणि थोडंफार समाजसेवा केल्याचं आपल्याला समाधान सुद्धा याच्या माध्यमातून लाभू शकतं. तर आपण हा प्रयत्न केला पाहिजे. याच्यासाठी कागदपत्र काय लागतात? अर्ज लागतो, त्यांचं बँकेचं पासबुक लागतं, पालकांसोबतचा फोटो लागतो, त्यांचे स्वतःचे फोटो लागतात, परत उत्पन्नाचा दाखला लागतो, या सगळ्या गोष्टी लागतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शाळेतल्या महाविद्यालयातल्या मुलांसाठी की त्यांचं जे बोनाफाईट असतं ते त्यांना लागतं. हे सगळे कागदपत्र महिला बाल कल्याण विभागामध्ये जमा करायचे असतात आणि फॉर्म जमा करायचा असतो. त्याच्यानंतर हा लाभ 1 महिना 2 महिन्यामध्ये चालू होतो. तरी सर्वांना विनंती आहे की आपण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या लोकांपर्यंत, हा जो गरजू व्यक्ती आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू शकतो. तुम्ही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम.